आपण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत अनेर डॅम परिसरात चोपन्न लाखांचा गांजा नष्ट थाळनेर पोलिसांची मोठी कारवाई थाळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर अनेर डॅम परिसरात प्रतिबंधित गांजाच्या लागवडीवर मोठी कारवाई करण्यात आली आहे दिनांक पाच ऑक्टोबर रोजी पोलिसांनी राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक जयपाल हिरे शासकीय पंच फॉरेन्सिक पथक तसेच अमलदार यांच्या उपस्थितीत छापेमारी केली या छापेत अनेर डॅम लागत सुमारे तीन एकर वन जमिनीत मोठ्या प्रमाणात गांजाची लागवड आढळून आली या ठिकाणी दोन हजार सातशे अठरा किलो वजनाचे सुमारे चोपन्न लाख छत्तीस हजार रुपयांचे गांजाचं झाड मिळून आल्यानं ना। पंचासमक्ष जप्त करण्यात आला आहे सदर जमीन ही महेंद्र दला पावरा राहणार बिस्टान जिल्हा खरगोन मध्य प्रदेश उपनिरीक्षक हर्षल पाटील तपास करत आहेत ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलिस अधिकारी अनिल गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली थाळनेर पोलिसांच्या या धाडसी कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे मी शत्र आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की आणेल डॅम परिसरात अवैध साध्या वनस्पतीची शेती केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे आम्ही राजपथ अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिपूर तालुका पोलीस स्टेशन तसेच दोन सरकारी पंच वजनकाटा धारक त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग मेजिनचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सगळ्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाचारण केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र पावरा राहणार बिष्टन खरगोन एम पी मूठ राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली पण समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केले आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजनकाटा सिलिंग डॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलीस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल धनराज यांनी यांच्या तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलिस नेते डी पी एस कायद्यान त्याच्याविरुद्ध गुन्हा करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत सर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवडे सर तसेच केस पी श्री विभाग श्री सर आणि यांच्या मार्गदर्न केलेले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे के एस आय हास्ट पाटील पुढे तपास करीत आहेत